सोलापूर जिल्ह्याची जलवरदायिनी असलेलं उजनी धरण हे आत्ता भरलं असून दौंडवरून येण्याची आवक आहे ती दौंडवरून आवक ही मोठ्या प्रमाणात ती वाढली असल्यामुळं पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून मोठ्या प्रमाणावरती भीमा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग या ठिकाणी सोडला जातो. त्याचे अपडेट आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत पोहोचवत आहोत. आज वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजताचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं दर्शक हो, दौंडची आवक ही पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली की ती आजची सायंकाळी सहाची अपडेट ही जवळपास एक लाख तीस हजार चारशे पासष्ट क्युसेक इतकी दौंडची आवक आहे. आणि त्यामुळं आता पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जो काही दुपारी नव्वद हजार क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडला जात होता, त्यामध्ये चार वाजता वाढ करण्यात आली असून तो विसर्ग आता एक लाख दहा हजार क्युसेक इतका विसर्ग करण्यात आला असून सोळाशे क्युसेक्स हा वीज निर्मितीसाठी हा विसर्ग सुरू आहे. आणि धरणाची टक्केवारी जर पाहायला गेलं तर ते एकशे धरण शंभर पॉईंट शंभर टक्के शंभर पॉईंट बावीस टक्के इतकं धरण भरले की जे कालपर्यंत एकशे पाच टक्केपर्यंत भरलं होतं. मात्र दौंडची आवक या ठिकाणी जर पहिल्यांदा मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे आणखीन कदाचित उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातो त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता भीमा नदी काठी पूरस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. भीमा नदीवरील जे काही कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहे ते बंधारे पाण्याखाली गेलेले चित्र या ठिकाणी दिसून येते. पंढरपूरमध्ये प्रशासनाच्या वतीनं जे काही व्यासनारायण झोपडपट्टी आहे तेथील लोकांचं स्थलांतर करण्यास करण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. हा भीमेचा येणारा दोन उजनीचा विसर्ग आहे. त्याचबरोबर वीर धरणामधून सुद्धा जवळपास चोपन्न हजार सातशे साठ क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी निरे माध्य निरेच्या नदीतून या ठिकाणी सोडला जातो. आणि संगममार्गे हा सगळा एकत्रित विसर्ग पाहिला तर तो जवळपास एक लाख पासष्ट हजाराच्या आसपास या ठिकाणी तो विसर्ग जातोय. आणखीन तो विसर्ग कदाचित वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं नदीकाठच्या ठिकाणी सतर्कता बाळगावी असं आवाहन या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं आज दुपारी तीन वाजता जर आपण संगम येथे पाहायला गेलं तर संगम येथून भीमा नदी ही एक लाख वीस हजार क्युसेक्सनं वाहत होती, तर पंढरपूर येथे जवळपास सत्तर हजार क्युसेक्सने भीमा नदी वाहत होती. आता सायंकाळी नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भीमा नदीकडे शेतकऱ्यांनी सतर्क राहावं असं आवाहन या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने करण्यात येते. आम्ही सुद्धा तुम्हाला या उजनीच्या आणि वीरच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.